Welcome back to my YouTube channel Nisha Magare. तर आज मी आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे आमच्या गावाकडची जयंती. तर पूर्ण जयंती बघण्यासाठी हा पूर्ण ब्लॉग बघा. आणि आत्ता आम्ही निघालो आहे. सर्वप्रथम तर वंदना होणार आहे आणि त्यानंतर निघणार आहे भव्य मिरवणूक. सो चला मग आता जाऊया वंदनेसाठी. हो. चला तर बघा, आम्ही सर्वजण झालोय रेडी आणि आता आपण विचारू यांना किती एक्साइटमेंट आहे जयंतीची. तर मग मीनाताई, कसं वाटतंय आज?
बापरे, इतकं छान वाटतंय.
<laughs> आपण या दिवसाची खूप वाट बघतो, होय की नाही?
लय भारी. लय भारी, लय.
तर 14 एप्रिल आम्ही खूप मोठ्या उत्साहाने साजरी करतोच, पण आमच्या गावाकडची जयंती पण आम्ही खूपच उत्साहामध्ये साजरी करतो. तर आम्ही विचार बघूया. बघा, यांनी पण सर्वजण किती छान रेडी झाल्यात, ह्या मुली पण किती छान रेडी झालेल्या आहेत. आणि आता आम्ही निघालोय वंदनेसाठी, हो ना? चला मग जाऊया का वंदनेला? चला चला. चला तर बघा, वंदनेचा कार्यक्रम खूप छान झाला आणि आता इथे भाषण करतायत छोट्या छोट्या मुली.
भीमराव रामजी आंबेडकर असे होते व त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. जाता जाता एवढंच म्हणते, जाता जाता एवढंच म्हणते, आले किती गेले किती, उडून गेला भरारा, उडून गेला भरारा, संपला ही नाही आणि संपणार ही नाही माझ्या भीमाचा दरारा, माझ्या भीमाचा दरारा. एवढे बोलून माझ्या दोन शब्द संपवते. जय हिंद.
धन्यवाद, धन्यवाद विशाखा, खूपच छान भाषण केलं तुम्ही.
चला आता डीजे पण आलाय आणि आता आम्ही मिरवणुकीची तयारी करणार आहोत लगेच.
पेक्षा शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त दोषी असतो. असे अनेक धडे दिले, पण आम्ही शिकायला तयार नाही. शिकलं तरी संघटित होत नाही, संघटित झाला तरी संघर्ष करायला घाबरतो. बाबासाहेब.
तर आम्ही झालोय आता रेडी. आता मिरवणूक थोड्याच वेळामध्ये निघणार आहे. मम्मी, रेडी आहेस?
हो, एकदम.
चला मग आता इथून थेट आपण जाऊया मिरवणुकीमध्ये. आणि तुम्हाला भव्य मिरवणूक आमची बघायची असेल तर पूर्ण ब्लॉग बघा, स्किप नका करू आणि आमच्या ब्लॉगला एन्जॉय करा. आम्ही निघालोय बघा, आमची आता भव्य मिरवणूक निघणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि आम्ही सर्वजण एकदम झक्कास रेडी झालेले आहेत. <laughs> सर्वजण येत आहेत, तुम्ही टेन्शन नका घेऊ. आणि आम्ही आता भव्य मिरवणुकीत एंटर करतोय आणि तुम्ही ब्लॉगमध्ये बघालच आम्ही किती एन्जॉय करणार आहोत. तर पूर्ण ब्लॉग बघा गाईज, स्किप नका करू. चला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे बोलो बोलो, जरा जोर से बोलो, ताकत से बोलो, अरे हिम्मत से बोलो, अरे बोलना पडेगा. चला, डीजे लागलाय आणि आता आम्ही भव्य मिरवणुकीमध्ये आलोय. बघा, सर्वजण रेडी झालेले आहेत.
किसी पिंजरे में कैद ना होगा ये तो खानदान शेर है. किसी पिंजरे में कैद ना होगा ये तो खानदान शेर है.